Hello friends, creative family चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बनाना चिप्स. आधी आपण कच्ची केळी घेऊया, ते सोलून घेऊया आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे असे पातळ असे काप करून घेऊया. ते काप केलेले चिकट होतात म्हणून आपण आणि काळे पडू नये म्हणून पण आपण ते पाण्यामध्ये घालूया आणि पाण्यामध्ये थोडंसं धुवून घेऊया त्याला. त्यानंतर एका सुती कापडावर ठेवून त्या एक्स्ट्रा जे पाणी आहे त्यातलं ते असं पुसून घेऊया आणि कढईवर तेल गरम करायला ठेवूया. तोपर्यंत हे पाणी जास्त एक्स्ट्रा पाणी पुसलेले जे वेफर्स आहेत ते आपण आता गरम तेलामध्ये फ्राय करूया. सारखं सारखं हलवत राहायचं त्याला, नाहीतर ते एकमेकाला असे चिटकून बसतात. अशा प्रकारे फ्राय करूया, छान तेल सुटेपर्यंत कुरकुरीत असे फ्राय करून घेऊया. बघू शकता मी कशा प्रकारे करते. अशाच प्रकारे आपण सगळे वेफर्स बनानाचे जे वेफर्स बनवलेले आहेत ते फ्राय करून घेऊया. थोडे थोडे करून सगळे फ्राय करून घेऊया बनाना चिप्स. बघा, हे सगळे चिप्स मी फ्राय करून झाले. आता एक मसाला ॲड करूया. हे काळे मिरे पावडर आहे, चवीनुसार तुम्ही सगळे मसाले ॲड करू शकता त्याच्यात. हा चाट मसाला टाकला आहे मी याच्यामध्ये, थोडं लाल तिखट चवीप्रमाणे आणि मीठ टाकूया थोडं. तुम्हाला पण तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट, मीठ आणि तुम्हाला आवडतील असे मसाले टाकूया टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. आणि असं एकत्र करून घेऊया. आता काही वेफर्सला मसाला लागला आहे, काहींना नाही लागला आहे, त्यासाठी काय करूया, ज्या तेलामध्ये आपण चिप्स फ्राय केले ते थोडं गरम तेल त्याच्यामध्ये वरून टाकूया आणि एकजीव करून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया एकत्र, जेणेकरून तो सगळा मसाला त्या चिप्सला सगळीकडे लागले जाईल. थोडं तेल टाकून परत मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता सगळीकडे बघा व्यवस्थित मसाला लागलेला दिसतोय. सगळं असं एकजीव करून घेऊया आपण. सगळीकडे छान मसाला लागून झाला आहे. सगळे केळीचे चिप्सना मसाला आणि कलर पण दिसतोय त्याला मिरची पावडरमुळे. हे बघा, प्रत्येक वेफर्सला असं बघितलं केळीच्या तर आपल्याला दिसतंय सगळीकडे मसाला लागला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.